नमस्कार, नोकर भारती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. High court of Bombay, Bombay हायकोर्टकडून जी शिपाई आणि हमाल या पदासाठीची जी भरती आहे, पिऊन आणि हमाल या पदासाठीची 3324 पात्र उमेदवारांसाठी नवीन नोटीस जी आहे, म्हणजे हॉल तिकीट जे आहे ते जारी करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर परीक्षेच्या तारखा जाहीर करण्यात आलेल्या आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये माहिती पाहूयात. पाहू शकता, येथे जी नवीन अपडेट आहे त्यानुसार notice 3324 eligible candidates in respect of appearing screening test for the post of Peon Hamal on the establishment of the High Court Bombay, Principal Seat at Bombay. तर यानुसार पाहू शकता, इथे जे अधिकृत नोटीस जाहीर करण्यात आलेली आहे, उच्च न्यायालय मुंबई शिपाई हमाल पदाकरता निवड प्रक्रिया 2023. यानुसार सूचना पाहू शकता, माननीय उच्च न्यायालय मुख्यालय मुंबईच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली यादी दिनांक 23 एप्रिल 2024च्या अनुषंगाने उच्च न्यायालय मुंबई मुख्यालय मुंबईच्या आस्थापनेवरील शिपाई हमाल पदाच्या लेखी परीक्षेस पात्र झालेल्या 3324 उमेदवारांना असे सूचित करण्यात येते की शिपाई आणि हमाल या पदाकरता नियोजित केलेल्या लेखी परीक्षेसाठी स्क्रीनिंग टेस्ट जी आहे इंडियन एज्युकेशन सोसायटी, राजा शिवाजी विद्यासंकुल, सर भालचंद्र रोड, हिंदू कॉलनी, दादर पूर्व, मुंबई या स्थळी दिनांक 5 मे 2024 रोजी स्वखर्चाने उपस्थित राहणे आवश्यक आहे. वरील नमूद उमेदवारांनी सदर परीक्षेसाठी प्रवेशपत्र हॉल तिकीट मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर दिनांक 2 मे 2024 रोजी सकाळी 11पासून डाउनलोड करावे. परीक्षेच्या वेळी सोबत आणणेसुद्धा आवश्यक आहे. उमेदवारांची सदर परीक्षेसाठी उपस्थित राहण्याची वेळ, परीक्षा आसन क्रमांक संबंधित उमेदवारांच्या प्रवेशपत्रात नमूद केला जाईल. तरी उमेदवारांनी त्यांच्या प्रवेशपत्रात नमूद केलेल्या वेळेनुसार परीक्षा केंद्रांवर दिनांक 5 मे 2024 रोजी उपस्थित राहावे. पाहू शकता, जे अधिकृत जे लिंक जारी करण्यात आलेली आहे हॉल तिकीटसाठी, इथे ID आणि पासवर्ड टाकून जे हॉल तिकीट आहे बॉम्बे हायकोर्टसाठीचं जी पिऊन आणि हमाल या पदासाठीची जे हॉल तिकीट आहे ते डाउनलोड केलं जाऊ शकतं. अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट, परीक्षेची तारीख जी आहे स्क्रीनिंग टेस्टसाठीची ती 5 मे 2024 आहे आणि त्यासाठी हॉल तिकीटची लिंक जारी करण्यात आलेली आहे. ही लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. क्लिक करून तुम्ही तुमचं हॉल तिकीट या परीक्षेसाठी डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर विस्तारित माहितीसुद्धा चेक करू शकता. याबद्दलच डिटेलमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. अपडेट पाहू शकता. जी पिऊन आणि हमाल या पदासाठीची जी भरती होती त्यासाठीची ही अपडेट आहे, चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.